मारू का आई
मित्रांनो, ला- काल पावल्या बांधलेल्या आहेत ना या, ते पावल्याचे.
काय ना
ए मारायचं नाही, ए मारायचं नाही एकमेकाचे मारायचं.
मारिते.
ए पोरी.
आताना मारला ना माझी मारला.
मित्रांनो, एक काल पावल्या बांधले आहेत ना, तर त्याची खाली ना साप साप आहे साप. तर तो आता काढू आपण.
बाईच्या जमिनीला
निघाला पटकन
काय निघाल?
नाणेठा.
नानीचा याच्याच आहे.
साप.
हा, आम्ही समुद्रामध्ये एक साप होता.
हो
मस्त.
हा होती तिकडेच गेलता ना.
काय घेऊन नाही असं लढेल असेल आतमध्ये. चला पटकन ये धावतेवर.
आम्ही पळाले. हा हा, मी तर जाम
हं?
पप्पाच घाबरतो.
गे-
घाबरत म्हणजे ते आयला सावला बिला.
हा, चावता चावच्या फक्त
गेला कुठं त्या?
नाही असं
आतमध्ये हवा, त्याच्यावर आतमध्ये वाजवा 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 हवा.
मम्मी सांगते का वरती मी तर खालती बघलेला त्याला.
मी तो मी तो आपल्या पळायले ते पण पळायला लई
इथं गेलता ना इथं.
हम्म.
पळा सगळं पळा.
हा हवा.
नुसताच
आज घुसला वा आत.
पावलेत नाही घुसायला त्या.
हा घुसल
इकडून काय निघाला का सांग.
थांब थांब, त्याच्यात असेल त्याच्यात खाली.
आपले पळायला ढोल का की हाय आपल्याला मुतून यायचा. हा जाता लगेच धावायचा.
मी
हो तिकडे पळा, तिकडे जाते नाही तर इकडे ये, तिकडे जा, नाही तर तू इकडे जा. अरे मी तर लांब येतो इतके मी पण लांब येतो.
इतक्यात असला तर असला.
लासला, हा लासला पळा.
पण
अरे
नाही काय आला येडकी गेला वा ते निघून.
नाही
नानीडा
पोपेटा त्या.
ते असा कसा झाला?
गेला वा तर काय ते जात ते निघत्यान ती पलत्यान तर कलत नाही.
ते गावात गायब झाला ते.
हा गाडी
ए जाऊ नको तिकडं, हा करीत एखाद्या खाड्या बिड्यात हो तर मुंगा निघत.
बिलाल घुसल्या हवा आणि गायब हो गया.
काही बघूया.
उई.
तिकडचा पोरी चप्पला राहायचे पाय पाय कसं वाकून टाकलाय.
या हाय ते कापल.
पावलेत नाही ना तिला बांधून.
मग त्या तोडू तोडू
एका उंदीर कसं
नीट पहिले कसं आहे, कुणी नेलं घराला का बांधून ना यान का बाई
घराला की नाही तर बांधून ना बाई.
हट, मी नेणार नाही तो भाडा, दुसरा दे मला बांधून.
नाही सगळं पाखडला रे.
इथं असले घुसले.
तेच तर.
ते एकदा मी लाकडाला गेलो तिथे मी पुन्हा आल्या ना त्या माझ्या मगाच्या सूर्याचा माणूस सूर्याची मम्मी ते भाड्यावर आणली
तुझे पप्पा तुझे आता ते बाहेर पण
कसा काय
वरचा पडला तर तर ती त्या सूर्याचा माणूस
कोड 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 कर टप टप
त्याचं तर काय भाडा टाकू का काय करू करू चल.
ते त्यांना ये काय त्या वरत उंदीर होता, ते उंदरावर धावला त्या धावत आलता ते वरचं झाडा होता आंधळी चढेल ते नेमका वाटतच वाकडा त्यात तिथंच पडला ना कशी अर्धात
याला मग किती पलत असेल नाही घे.
ते मग परत ना मग कशा हसत काही.
मित्रांनो तो साप म्हणजे ते नानेठा आमच्याकडे बोलतात त्याला, त्या नानेठ्या पावल्यामध्ये होता, पण आम्ही दुसरा भारा बांधता बांधता ते त्या पल्ला असेल का काय पण कुठे दिसलाच नाही परत. पण आता तर जाम घाबरा वाटत आहे. या कालच्या पावल्या बांधलेत ना, यांची पावल्यांचे खाली खादा बसलेले असतील, जवळ पण निघत ना तर जवला मुली असतील एखादा कदाचित, तर सांभाळून नाही व्हायला लागतील. कांद्र्या जाम पडल्या ना पण बघा मित्रांनो, भात जाम खडला त्या, जाम पिकला वाटतं का काय तर.
उंदरा आहे ते उंदीर बारका
हा उंदीर मामाने सगळं खाल्लाय भात.
उंदरा नाही पाहिजे.
बघा आता एवढा राहायचा वायाचा राहिला, थोडाच राहिला आता. मित्रांनो आता हे पावल्याखाली उंदीर पण आहे छोटा उंदरी, उंदरी बघा बरं आता संस्कार धरतो त्याला, धर बरं
उंदरी धर दादा.
धर.
हा
त्याला हे करायचं
<laughs> चड्डेत घुसला, <laughs> चड्डेत घुसल चड्डेत.
त्यांचे कुठे कुठे त्यांचं
कुत्र्यांचे कोण कुत्र्यांचे दिसून दे
अरे कुठाला कुठाला कुठं
उंदीर
यपा यपा ये
उचल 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 उचल.
होते हा
या होता होता इकडे आला. या पाय याच्याकडे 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 ते फार बोलत. या पाय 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 तुला नाही धरू वाटतं. होत्या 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 होत्या
ये याच्या आमच्यात. अरे कुठं गेला? ये यांच्यात हवा.
हा होत्या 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 त्या भासला बरं त्याच्यात राहिला त्या
हम्म
याच्या याच्यात गेला वाटतं. ए कुठे गेला?
याच्यात हवा, याच्यात हवा बरं.
काढ. नाही ते त्याच्यात गेला.
त्याच्यात त्याच्यात
हो ते त्याच्यात गेला असेल. हां थांबते, नंतर निघेल त्या. मित्रांनो बघा शेवट नाणेठा आहे बाय. हे बघा नाणेठा साप, आमच्या इकडे याला नाणेठा बोलतात. हा पल्ला इकडे ते साईडला गेला, मला दिसला का नाही काय माहीत नाही.
तुला दिसला काही तू पाहिना.
हम्म. झाला मित्रांनो, फक्त दोन भारं राहिलेत वायाचे, म्हणजे दोन होतील हे. झालं, म्हणजे आजपासून आमची लाणी झाली. आता दोन तीन दिवस आराम करतील, मग धोडा घेतील. किती खणलं करंद? दीप्ती तर लागले साफ करायला.
मग आपल्या धावू ना.
तर ती संगती मना पाहिजे.
बघा मित्रांनो, आत्ता आईने लावलाय करंद खणायला. कंद मुलं वरचं खुडलं का? वरचं तर काय नाही दिसा.
हे तर काही नाही करा मी पोरी ते भी बीतले खाऊ.
ना आये आये काय सांगू, नंतर आपण मी धावी ना.
बस तिथं कोण ना.
एक करा
हा धाऊ सगळं आता ते ते कवचला तर काय त्यावर तर मारला.
अरे ते कवचशील तू नीट खण ना.
कुठे म्हणलाय ना योसा
अरे असा क- या उचक ना त्याला, खाली खाली या कर. तसा नाही रे, हा तसा ना असा उ- उकल.
हा केलास काम घेत दे इकडे.
त्या काय केलास काम, दे इकडे दे.
फार त्याला अगदी एकच आहे ना.
आतमधलं नाही करता येत.
आतमधलं नाही करता येईल पकड धर तू माणूस घे
कच्च्या असलेला काय
दाखव दाखव किती मोठा करंदा.
असा करा भात का
मोठा दादा तू फक्त माझ्याकडे माती काही ना.
<laughs>
ते लकूर एकांचे पोरी कौसत नाही म्हणजे
तर मला एक भेटला उपाय एक हे
हा, तो तो असेल करंदा असेल तो.
माझ्या माशीनं दाखवून घ्या.
थोडी काही
उपाय I I उपाय उपाय उपाय
मस्त मस्तपैकी बाफा खाव.
खाऊ त्याला
कोण बिन खाव.
हं?
कोणीन खाऊ सगळं खाऊ त्याची दांडी
मला कोण आवड आवडते.
<laughs>
मला पण येत आवडतं.
आवडतेस
आवडते.
मी तर दोन कोणी भेट दोन कोणी भेटला ना तो दोन्ही पण खान कोणी.
एक गेला पिशवी आणा तर तिथे
अगं आई गोंटी आणली.
अच्छी.
पिशवी आणायला चांगली पिशवी आणायला लागली, गोंटी.
तर ते तिला वाटला जाम गोंटी भरून भेटेल असा.
आम्ही आणलाय करांडा आणलाय. आम्ही जातो.
याला एक जाम उद्योग.
त्याला थोडं नाही दे. काय कोणी दिली काय कोणी दिली ते?
बाबांनी दिली.
ऍपलची आहे एक.
हा.
मित्रांनो बघा करांदे आईने खणले आणि बापले पण. हे बघा या खायला. ए बिट्टू करंदा खायला ये. बिट्टू झोपली जेवून ना. आपण खाऊ मस्त, कसे लागतात बघू. हम्म, मस्त जबरदस्त लागतात. मित्रांनो व्हिडिओ इकडेच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.